दादा थोडे व्हा हो यार, बस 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 बस, एवढी साईड द्या बस.
या दोन्ही प्रभागाच्या भारतीय ज्यांना आताच तुम्ही इथे आमच्या बोंडे साहेबांनी परेड करून घेतली आहे, त्या सगळ्या जणांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले, ज्यांनी आताच आपले प्रभावशाली असे विचार मांडले, ते खासदार सन्मान्य अनिलजी बोंडे साहेब, माजी मंत्री सन्मान्य रणजित पाटील साहेब, आमदार सन्मान्य राजेशजी वानखेडेजी, प्रदेश सचिव सन्मान्य दयनकरजी, प्रदेश सदस्य सन्मान्य किरणजी पातुरकर, सन्मान्य सिद्धार्थजी वानखेडे, सौ आरतीताई वानखेडे उपस्थित. महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रभाग नंबर 5 आणि 6 या दोन्ही प्रभागाच्या सगळ्याच आमचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे आलेलो आहे. माझ्या अगोदर सन्मान्य बोंडे साहेबांनी या प्रभागामध्ये हिंदुत्व विचाराचे हे आमचे सगळे शिलेदार निवडून का आले पाहिजेत हे स्पष्ट आपल्या समोर केलेलं आहे. ही निवडणूक अमरावती महापालिकेची सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाची आहे. तुम्हाला इथे सगळे राजकीय पक्ष लढवत असताना दिसले तरी एक हिंदू म्हणून या निवडणुकीकडे तुम्ही त्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. येणारी ही 15 तारीख जेव्हा तुम्ही महापालिकेच्या नगरसेवकांसाठी मतदान करणार आहात, ते मतदान तुम्ही या भागामध्ये हिंदू म्हणून जय श्रीराम किती जोराने म्हणू शकता ते ठरवणारे ही 15 तारीख आहे. आणि म्हणून आज आपल्याशी बोलावं, हिंदू म्हणून थोडे आपले डोळे उघडावेत, आपल्याला थोडं जागृत करावं हिंदू म्हणून थोडं, जेणेकरून समोरून जे काय हिरवा आक्रमण होत आहे, जे काय हिरवे साप वळवळत आहेत, त्यांना योग्य पद्धतीने 15 तारखेला तुम्ही मतदानाच्या माध्यमातून ठेचू शकता. हे तुम्हाला डोळे उघडण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे, डोळे उघडण्यासाठी आलो. म्हणून ही निवडणूक एक हिंदू म्हणून तुम्ही हलक्यात घेऊ नका. बघा कुठली भाषणं तुमच्या अमरावतीमध्ये होत आहेत, सोशल मीडियावर बघत असाल, कोण कोण येऊन तुम्हाला चितवून जात आहे. हिंदू समाज म्हणून तुम्हाला आव्हान दिलं जात आहे, तुम्हाला धमक्या दिल्या जात आहेत. परत परत 15 तारीख 15 आकडा परत परत तो ओवैसी नावाचा हिरवा साप येऊन इथून परत परत तुम्हाला आठवण करून देतोय. म्हणजे काय अर्थ आहे त्याचा की 15 तारीख म्हणजे 15 मिनिटाचं वक्तव्य माहिती आहे ना तुम्हाला, कसा हिंदू समाजाला आव्हान केलेलं की 15 मिनिट पोलिसांना बाजूला करा, आम्ही तुम्हाला दाखवून देतो. ही धमकी देऊन तो परत एकदा तुम्हाला गेलेला आहे, तुम्हाला आव्हान केलेलं आहे की 15 तारखेला तुम्ही अगर एकत्र आला नाही, हिंदू म्हणून वेगवेगळ्या पक्षामध्ये तुम्ही स्वतःला विभागलं नाही, तर 15 तारखेला किंवा 16 तारखेला जेव्हा निकाल लागतील तर तुमच्या या प्रभाग 5 आणि 6 मध्ये तुम्हाला स्वतः हिंदू म्हणून पण बोलायला भीती वाटेल, असं वातावरण ते लोक इथे करून टाकतील. तुम्हाला डोक्यावर टिळक लावता येणार नाही, माता भगिनींना डोक्यावर सिंदूर लावता येणार नाही, आणि तुम्ही स्वतःच्या घरामध्ये साधी तुमच्या देवाची पूजा पण करू शकणार नाही. ही परिस्थिती ते लोक करून जातील, अशा धमक्या तुम्हाला देऊन जात आहे. बघा त्या ओवैसीचे भाषण, बघा हे लोकांची भाषा, काय भाषा वापरतायत, आव्हान देतायत, धमक्या देतायत. तुम्ही विचार करा, या निवडणुकीकडे अगर तुम्ही गाफील राहिलात, हिंदू म्हणून अगर एकत्र राहिला नाही, तो 16 तारखेला प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक कोल्हे सापडेल. तुम्हाला कोल्हेचं मर्डर माहिती आहे ना? कोल्हे आहेत ना, उमेश कोल्हे माहिती आहे ना? प्रत्येक गलीमध्ये तुम्हाला एक सापडेल. हे जिहाद्यांची वळवळ वाढेल. आता फक्त 5 वक्ते बोंगे वाजवतात, मग तुमच्या घराच्या दरवाजावर येऊन बोंगे लावून जातील आणि तुम्ही काही करू शकणार नाही. तुम्हाला तुमच्या वॉर्डामध्ये, प्रभागामध्ये I love महादेवचे अगर बॅनर लावायचे असतील तर सगळीकडून हिरवे साप जमा होतील आणि यहाँ पे I love Mahadev लगाना नाही हे सांगून तुम्हा लोकांना घरी पाठवतील. मग तुम्ही काहीच करू शकणार नाही, मग कोणाकडे काहीच जाऊ शकणार नाही. कारण या लोकशाहीमध्ये दर 5 वर्षामध्ये तुम्हाला एकदाच मतदान करायचं आहे, तुम्हाला एकदाच आपला लोकप्रतिनिधी निवडायचं आहे, एकदाच तुम्हाला आपला नगरसेवक निवडायचा आहे. 5 वर्षापर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही. अहो निवडणूक आहे ना, लोकशाहीमध्ये निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातात. या प्रभागामध्ये काय विकास करणार हे सांगण्यासाठी ह्या निवडणुका असतात. पण काय भाषण करून गेला तो ओवैसी सारखा हिरव्या साप, काय बोलून गेला, धमक्या देऊन गेला कि हम भी दिखा देंगे कि हमारे अल्लाह से बड़ा इधर कोई नहीं है. हे धमक्या देऊन तुम्हा लोकांना गेलेला आहे. वातावरण निर्मिती केलंय कि तुम लोग कुछ भी करो, 16 तारीख को अमरावती महापालिके के ऊपर एक मुसलमान समाज का ही महापौर बैठने वाला है, असं तुम्हा लोकांना आवाहन करून तो गेलेला आहे, धमक्या देऊन गेलेला आहे. ह्याच्यावर तुम्ही काय करणार नाही, तुमच्यामध्ये अंगा चिंगारी पेटणार नाही. अहो उद्या अगर ह्या हिरव्या सापांकडे, या जिहादांकडे अगर तुम्ही आमच्या अमरावतीची सत्ता दिली तर तुम्हाला हिंदू म्हणून जगायला देतील काय लोक? तुम्ही मोकळ्या पद्धतीने आपली सणासुदी साजरा करू शकाल? दिवाळी, होळी, नवरात्र हे जेवढे आपले हिंदू सण आहेत त्या तुम्ही साजरा करू शकाल? तो भडवा काय म्हणतो की लव जिहाद होतच नाही. हं? आता म्हणून त्याला बोललो ना, तुला लव जिहाद दिसत नाही ना, तुझी दाढी आणि नाडा खेचून तुला घरी घरात घेऊन जातो आणि दाखवतो लव जिहाद काय. तो विसरलाय, हा ओवैसी विसरलाय. विचार तुझ्या पूर्वजांना, विचार तुझ्या अगोदरच्या अशाच या आलेल्या मुघल बादशांना, असेच वळवळ करत होते, असेच आमच्या स्वराज्याकडे वाकड्या नजरेने बघत होते. आमच्या महाजिजाऊंनी स्वप्न बघितलं आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्याला याच महाराष्ट्रामध्ये गाडून दाखवला. तुम्हारा जिहादियों का बाप है हमारा छत्रपति शिवाजी महाराज है, याद रखना. ना तुझ्या औरंग्याला ते जमलं, ना तुझ्या त्या टिप्याला जमलं. तू किस खेत की मुली अरे ओवैसे, तू काय करणार आम्हा लोकांना? मोठा बोलतो कि हमारे मेरे शेरवानी को कोई हाथ लगाया क्या? अरे तेरा नाड़ा खींच के बताएगा रे तेरे को क्या शेरवानी का बात. तू मेरे हिंदू राष्ट्र में है, तू ये देवा भाऊ के महाराष्ट्र में है. हम चाहेंगे ना तो तू वापस हैदराबाद एक पतलून में जाएगा नहीं, इतनी ताकत हम लोग हमारे महाराष्ट्र में. कारण आम्हाला येऊन इथे धमक्या देणार. विचार, तुझ्या दाऊद इब्राहिमला आम्ही घाबरलो नाही, तू किस खेत की मुली आहे रे बाबा. हं? तुझ्यासारखे असे 56 ठेवतो आम्ही खिशात.
म्हणून इथे येऊन लव जिहाद या सगळ्याची भाषा करायची नाही. विचारा आमच्या माता भगिनींना, मी स्वतः असंख्य पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन आलेलो आहे. जेव्हा आमच्या हिंदू बहिणीला लव जिहादच्या नावाने हे हिरवे साप, हे जिहादी फसवतात, पहिल्या लग्ना अगोदर स्वतःचं नाव आशिष सांगणार आणि लग्नाच्या नंतर झाला तो अब्दुल निघणार. बडवा खरं नाव पण सांगू लग्न नाही करत आणि नुसतं मग नंतर नाव बदलणार नाही,
पाठवलं ना.
तिला धर्मांतर करायला जबरदस्ती करणार, तिला जबरदस्ती हिजाब घालायला लावणार, तिला सांगणार ये देवी देवता का फोटो तुम्हारा निकाल दो, आज से तुमको ये सब नहीं करना है, तुमको सिर्फ एक अल्लाह को ही मानना है, असं सांगून तिला तिचं आयुष्य खराब करणार.
घे आता घे.
ती बिचारी काय करणार, किती कुटुंबाकडे घेऊन जाऊ त्याला. नालायक बोलतो का काहीच नाही. मला थोडं बोंडे साहेब त्याच्या सभेच्या टायमालाच बोलवलं पाहिजे होतं, समोरासमोर होऊन जाऊन द्यायला पाहिजे होतं एकदाच. त्याला दाखवलं असतं लव जिहाद कशाला म्हणतात. 2 आठवड्या अगोदर असतील त्याच्या कार्ट्याचे लोक माझं ऐकत, मला माहिती आहे, माझं प्रत्येक भाषण मस्जिदीमध्ये बसून ऐकतात, मला माहिती आहे. म्हणून ऐका, नाला सोपारामध्ये असंच माझ्या एका हिंदू बहिणीला फसवलं, लव जिहादच्या नावाने तिचं आयुष्य खराब केलं आणि नुसतं आयुष्य खराब केलं नाही, त्याच्यानंतर तिचा रेट कार्ड काढला आणि मग तिला इंटरनेटवर सगळं छापून आणलं. असे नालायक आहेत लोक. असा आपला धर्म वाढवतात, असा आपले कॉम वाढवतात. त्यांना ह्या गजवा हिंदच्या अंतर्गत या आमच्या हिंदू राष्ट्राला ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आहे आणि म्हणूनच हे लव जिहाद सारखे हे मनसुबे हे लोक रचतात. अहो मी तर 100 पीडित लोकांच्या घरी जाऊन आलेलो आहो. मी आई वडिलांचे ते डोळे पाहिले, बिचारे हातभाल असतात ते साहेब काल रात्री आमच्यावर असलेली आमची मुलगी आज त्या जिहादाबरोबर पळून गेली आणि आम्हाला ओळखत पण नाही हो. कित्येक आमचे हिंदुत्वादी कार्यकर्ते बिचारे दिवस रात्र मेहनत करतात त्या मुलींना सोडून आणण्यासाठी. मी स्वतः अनुभवलेला आहे. आणि हा कार्टा सांगतो काहीच नाही, आमच्या भूमीमध्ये येऊन सांगतो कुठेतरी आमच्या कुठेतरी कोणी किती मुलं जन्म घालावे याच्यावर आमच्यातलं कोण बोललं असेल, त्याला बरंच बरं वाटलं. तर ह्या लोकांना माहित नसतात ना किती असतात घरी आणि कोण कोणाचा हे माहित नसतं. त्या मुलांना टोकन नंबर देत असतील, अब्बा नंबर 1, अब्बा नंबर 2.
माहीतच नसतं. 15-15 काढतात एका टायमाला. मग आमच्यातले कोण बोलले, आप भी तुम्ही पण करा, लगेच मिरच्या झोंबल्या. अरे आम्हाला कॉम्पिटिशन कसं? हा? अगर हे लोकांनी एवढे काढले, हे लोकांनी एवढे जन्माला घातले, तर मग मोदी साहेबांच्या योजनेचा फायदा कोण घेणार? ते तर आम्हीच घेतो ना. 15-15 काढायचे, 20-20 काढायचे आणि मग सगळ्या मोदी साहेबांच्या शासकीय योजनांचा फायदा घ्यायचा. कारण का कमवायला त्या लोकांना जमत नाही, चोरीशिवाय दुसरं काही करत नाही. आणि मग अन्य वेळी मोदी साहेबांच्या प्रत्येक शासकीय योजनाचा फायदा हे लोक घेतात. आणि नेमकं लोकसभा आली जेव्हा आम्ही त्यांना आठवण करून देतो, जिस मोदी साहब के वजह से तुम्हारा घर चल रहा है, चलो उनको वोट दो, लगेच हे लोकांना यांचं कुराण आणि अल्लाह आठवतं. मग तेव्हा मोदी साहेब आठवत नाही, तेव्हा मग फडणवीस साहेब आठवत नाही. हे असे नमक हराम आहेत, ज्या ताटात खातात त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार हे लोकांचे आहेत, त्याच्यामध्ये थुकण्याचे प्रकार. आणि म्हणून यांना सांगतो, तुम्हाला सांगतो, तुम्ही जागृत राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. का आम्ही हे सगळे आवाहन करतोय की हे तुमचं हिंदू राष्ट्र आहे, एक लक्षात घ्या. इथे कुठल्या सर्व धर्म समभाव नाही, इथे कुठली गंगा जमुना तहजीब नाही, हे हिंदूंचं राष्ट्र आहे. इथे पहिलं हिंदूंचं हित बघितलं जाणार आणि मग सगळ्यांना मोजलं जाणार, एक लक्षात ठेवा. आम्ही जे मंत्री या सरकारमध्ये बसलोय ना, हे जे काय देवाभाऊचं सरकार आहे ते तुमच्यासारख्या हिंदू समाजाने विधानसभेला आम्हाला आशीर्वाद दिला, म्हणूनच आम्ही आमदार आणि मंत्री होऊन या व्यासपीठावर आलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या कृपेमुळे आलेलो आहे, या गोलटोपी दाढीवाल्यांमुळे नाही. हे लोकांनी आम्हाला मतदान पण केलं नाही, हे फतवे काढत बसलेले, नुसते फतवे काढत बसले. आणि आता आम्हा लोकांना शिकवतात, आम्हा लोकांना बोलतात वक्फच्या नावाने वो अल्लाह की जमीन है और ये लोग ले रे. कुठून आले प्रॉपर्टी कार्डवर अल्लाचं नाव लिहायला? कुठून आलंय ते सांग तरी मला. कुठले तरी एक प्रॉपर्टी कार्ड दाखव बाबा, जिधर लिखा है ये अल्लाह की जमीन है. आमच्या सगळ्या जमिनी, आमच्या सगळ्या पूर्वजांनी, आमच्या सगळ्या आई वडिलांनी दिलेल्या आमच्या जमिनी, हे अचानक येणार आणि त्याच्यावर वक्फचं बोर्ड लावून जाणार आणि सांगणार हे आमची जमीन. आणि हे लोकांना उद्या मदार मस्जिदी बांधायचे असतात, स्वतः जमिनी घेणार नाही, त्यांना तिथे मंदिराचीच जमीन दिसणार, त्यांना तिथे महापालिकेचे रिझर्वेशन प्लॉटच दिसणार, दुसरे दिसतच नाहीत त्यांना. ते आपलेच प्लॉट पाहिजे असतात त्यांना.
म्हणून तुम्ही जागृत राहिलं पाहिजे. बघा, तुम्ही देशामध्ये एक कडवट हिंदुत्ववादी म्हणून देशाचा पंतप्रधान निवडला. बघा त्यांनी वक्फच्या कायद्यामध्ये कसे बदल बदल करत आणलेले आहे. आज या वक्फच्या कायद्यामध्ये जे काय बदल झाले त्याच्यामुळे एक आपली हक्काची जमीन हे हिरवे साप घेऊ शकत नाही, एवढी ताकद आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदू समाजाच्या मागे उभी केलेली आहे. हे तुमच्या मतदानाची ताकद आहे, तुमच्या पाठिंब्याची ताकद आहे. तुम्ही लोकसभेमध्ये मोदी साहेबांच्या मागे उभे राहिलात, बघा किती मोठ्या ताकदीने हे लोक उभे राहिलेले आहेत. पण तुम्ही लोकसभेच्या काळात जिथे जिथे हे महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचे खासदार निवडून आले तेव्हाचे त्यांच्या मिरवणुका आठवा. तुमच्या अमरावतीमध्ये पण निघालेली ना निवडणूक मिरवणूक आहे. काय झालेलं त्या मिरवणुकीमध्ये? सरतनचे दुधावाले नारे दिले गेले की नाही? अल्लाह अकबर वाले दिले गेले की नाही? प्रत्येक आपल्या मंदिराच्या बाहेर जाऊन तिथे हिरवे झेंडे फडकवले गेले, पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले गेले आणि आपल्याला चितवलं गेलं, देखो हमने हमारा खासदार सांसद चुन के लाया है, अभी तुम कुछ भी नहीं कर सकते 5 साल के लिए. ही भीती आणि हे आव्हान तुम्हाला हिंदू समाज म्हणून त्यांनी खासदारकीच्या वेळी याच अमरावती लोकसभेमध्ये दिलं होतं की नाही? आठवतं की नाही तुम्हाला? कसे नाचून दाखवत होते सगळे ते दिवस आठवा आणि 15 तारखेला तुम्ही जागृत व्हा. तुम्ही 15 तारखेला विचारपूर्वक अगर मतदान केलं नाही तर तसंच 16 तारखेला तुम्हाला प्रत्येक या प्रभागामध्ये हिरवे गुलाल उडवत असताना दिसतील आणि पाकिस्तान जिंदाबाद वाले दिसतील. चालेल काय तुम्हाला? हा प्रश्न स्वतःला पहिला विचारा. मोठा तो ओवैसी आम्हाला संविधानाची आठवण आम्हाला करून देतो. अरे हे लोकांना कुराणच्या पलीकडे यांना काही दिसत नाही, म्हणून बोंडे साहेबांना आणि आमच्या पाटील साहेब कधीतरी बोललो त्याच्यावर एका व्यासपीठावर मी थोबाड बंद करून दाखवतो त्याची जरा. बोलतो काय, संविधान की बडी ताकद है, आर्टिकल फार्टिकल वाचून दाखवतो आम्हाला. स्वतः कुठेतरी बॅरिस्टर आहे, असेल कुठला तो मुन्नाबाईवाला बॅरिस्टर. हे थोडी कुठे शाळेत बिळेत जातात. हा? मदरसामध्ये जाऊन काय काय थेरं चालतात की ते पोलिसांना विचारा. त्या मदरसामध्ये शिक्षण होतं की हत्यार ठेवले जातात, अतिरेकी तयार केले जातात, कधीतरी विचारा मदरसामध्ये जाऊन. कधीतरी मी देवाभाऊंना पत्र लिहिणार आहे, एकदाच काय तर सगळ्या मदरसांची चेकिंग करा आणि सगळे काय ते हत्यार आता बाहेर काढा, ही ती वेळ आलेली आहे. कारण त्याच्यातून काय शिक्षण दिलं जातच नाही कधी, बरोबर आहे की नाही?
मैं बोलतो आर्टिकल संविधान ने हमको इतना ताकत दी है कि भारत की पंतप्रधान एक बुरखा वाली बनेगी. तुझ्या काय अब्बाचा पाकिस्तान वाटला की तुला इधर बुरखा वाली बनेगी? या हिंदू राष्ट्रामध्ये इथे जय श्रीराम वाल्याच पंतप्रधान होतील, जय श्रीराम वालेच मुख्यमंत्री होतील आणि तुमच्या अमरावती महापालिकेवर I love Mahadev वालाच महापौर बसणार हे इथे सांगून जातो. बाकी कोणीही वळवळ केली ना तर 15 तारखेपर्यंतच आहे. 15चा अर्थ आम्ही तुम्हाला 5 मिनिटांमध्ये दाखवतो. 15 तर खूप जास्त झाले. तुम्ही आहेत एवढेसे चणे कुरमुरे एवढे, तुम्हाला गुंडाळायला 15 तो खूप झालो, 5 मिनिटांमध्ये संपून टाकतो. आणि म्हणून या सगळी नाटकं आव्हान आम्हाला करायचं नाही. संविधान तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानता ते कुराण मानता हे पहिले तुम्ही उत्तर द्या. काय मानता? कुराण समोर ठेवलं आणि संविधान समोर ठेवलं तर कुठलं पुस्तक तुम्ही हातात घ्याल त्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग संविधान बद्दल भाषा करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संविधानाच्या माध्यमातून आम्हाला ताकद दिली आहे, प्रत्येक भारतीयाला जे एक ताकद देऊन पाठिंबा देऊन आम्हाला जी काय ऊर्जा दिली आहे ना, ते तुम्ही तुमच्या जवळपास पण नाही. एक लक्षात घ्या, काय लिहिलंय आमच्या संविधान. तू अगर आर्टिकल वाचून दाखवू शकतो तर जरा आर्टिकल 44 वाचून दाखव. 44 काय आर्टिकल 44 आहे ज्याच्यामध्ये समान नागरिक कायदा लिहिलेला आहे. सांग तुला अगर संविधान मान्य असेल तर देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे की नाही हे पण या ओवैसी कार्ट्याने आम्हाला सांगून जावं, सांगून जावं आम्हाला. आर्टिकल 48 काय म्हणतं की गौ हत्या होता कामा नये, पशु आणि अन्य प्राण्यांची काळजी घ्या, तिना त्याला सुरक्षा करा, हे आमच्या आर्टिकल 48 मध्ये लिहिले आहे. थोबाड उघड जरा त्याच्याबद्दल. कशाला तुझे हिरवे साप मग कबरा हे सगळे कत्तलखाने चालवतात, कशाला आमच्या गाईकडे वाकड्या नजरेने बघतात? या सगळ्या गोष्टी अगर बोलायच्या असतील ना खूप बोलू शकतो. फक्त हिंदू समाज म्हणून तुम्हाला सगळ्या जणांना मी विनंती करणार आहे, ही निवडणूक एक हिंदू म्हणून तुम्ही फार बारकाईने ह्या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. असतील दुसरे पक्ष तुमच्या समोर, पण ही ती आपसापसात भांडण्याची निवडणूक नाही आहे बांधवांनो.
ही निवडणूक एका देशभक्त संघटनेच्या मागे उभं राहणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना ताकद देणारी ही निवडणूक आहे. ही निवडणूक आदरणीय देवा भाऊंना ताकद देणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून मतदान करत असताना इथे ना खानला चालवा, ना बाणला चालवा, नाही त्या पानाला चालवा, इथे फक्त भगव्याची शानला चालवा, म्हणजे आमच्या कमळला चालवा, फक्त कमळला चालवा. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, आमच्या राष्ट्रभक्तांची संघटना आहे, तुमच्या मागे ताकदीने आम्ही उभे राहू. तुम्हाला जी ताकद पाहिजे, तुम्ही बघा आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वात, आमच्या अमित भाईंच्या नेतृत्वात 370 आम्ही रद्द करून दाखवलं. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला राम मंदिर अयोध्यामध्ये जे दिसतंय, जे लाखो आमच्या हिंदू समाजाचं स्वप्न होतं, ते आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण करून दाखवलं. म्हणून मतदान करत असताना एक हिंदू म्हणून तुम्ही निर्धार करा, बाकी सगळ्या पक्षांना आशीर्वाद द्यायचा असेल ना, येतील नंतरच्या निवडणुका, पण ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला अगर कोण I love Mohammed वाला 15 तारखेला तिथे बसताना बघायचं नसेल तर फक्त कमळ चिन्हाच्या समोर तुम्ही बटन दाबा. आम्ही तुम्हाला विश्वास देतो, हिंदू म्हणून तुमच्याकडे कोणीही वाकड्या नजरेने बघणार नाही. हा शब्द तुम्हाला मी आज देऊन जातो, इथे शब्द देऊन जातो. तुम्ही फक्त कमळच्या समोर बटन दाबून आम्हाला तो अधिकार द्या. आज आदरणीय मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे, इथे परत कोणी दंगली अगर भडकवलं ना, तुम्हाला आठवतं इथे पलीकडे दंगली भडकले, आमचे बोंडे साहेब तेव्हा होते त्या सगळ्यामध्ये किती मारलं होतं हिंदूंना, तुम्हाला आठवत असेल खूप लोक. ते दिवस आठवा. परत ह्यांच्यातला कोणतरी हा हिरवा साप अगर महापौरच्या खुर्चीवर बसला तर तुमचं आयुष्य किती मोठ्या अडचणीत जाईल. तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रभागामध्ये तुम्ही सुरक्षित असाल का, हा प्रश्न विचारून तुम्ही या निवडणुकीकडे पाहावं, हे सांगण्यासाठी तुम्हाला मी इथे आलो होतो. आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला इथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व हिंदू माता भगिनींना आणि माझ्या बांधवांना सांगेन, ही अमरावती महापालिकेची ही प्रभाग 5 आणि 6 ची जी निवडणूक आहे, हे आमचे जे शिलेदार तुमच्या मागे इथे इथे बसलेले आहेत, त्यांच्या समोर बटन दाबणं म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करणं म्हणजे ह्यांना सगळ्यांना मतदान करण्यासारखं आहे. ह्यांना सगळ्यांना मतदान करणं म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान करणं आहे. म्हणून एकदा मनामध्ये मतदानाच्या दिवशी घरामध्ये देवासमोर जावा, नतमस्तक व्हा आणि त्याला त्याच्यासमोर शपथ खावा की मी माझं मतदान हे फक्त ना फक्त I love महादेवालाच देणार, हे करून कमळला जाऊन मतदान करा. करणार की नाही? I love महादेवालाच बसवणार की नाही? की I love Mohammed वाला पाहिजे तुम्हाला इथे? नको ना ताई. म्हणून तुम्हाला या निमित्ताने सांगेन की हे निवडणुकीकडे तुम्ही याच दृष्टिकोनातून पाहावं, एवढंच यासाठी मी आलो होतो. हे सगळेजण आम्ही पूर्ण भारतीय जनता पक्ष म्हणून आज एका ताकदीने तुमच्या समोर उभे आहोत. देवेंद्र फडणवीस साहेब हे आमचे आहेत, कोणी दुसरे तुमचे जे व्हिडिओ दाखवत असतील ते चायनीज मॉडेल आहेत. ओरिजिनल भारतीय जनता पक्ष इथे आहे. बाकी सगळे फक्त आमचे व्हिडिओ वापरणारे आहेत. त्यांना विचारा, अरे बाबा तेरे को तो तेरा पाना तो ठीक ही किया देवेंद्र फडणवीस साहब ने, तू किधर पाना चला रहा है? हैं? थोड़ा हम लोगों ने पाना ढीला किया ना, तेरा गाडी भी बंद पड जाए. पण उगा नका आमच्या नादी लागू. आम्ही जेवढं नीट आहेत ना तोपर्यंत ठीक आहे, एवढं त्या निमित्ताने सांगतो. परत एकदा कमळ ह्या चिन्हाचे आमचे सगळे उमेदवार म्हणजे प्रभाग क्रमांक 5 मध्ये सौ सुनीता लोणारे असतील, सौ नीता राऊत असतील, सौ माधुरी ठाकरे असतील, श्री नंदू काळे असतील, हे आमचे प्रभाग क्रमांक 5 चे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक 6 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आमचे संजय नरवणे असतील, आमचे सौ पूजा अगरवाल असतील, सौ कुसुम साहू असतील आणि राजेश पड्डा असतील. या सगळ्या आमच्या हिंदुत्वादी शिलेदारांना तुमचा आशीर्वाद द्या, यांच्या मागे उभे राहा, एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम. एकदा जोरात होऊन दे की उद्या 5 वाजता इमामला कळलं पाहिजे. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बोला हर हर, बोला हर हर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L2, Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
शादी और ब्याह की शुरुआत, आराधना साड़ी के साथ.
Aradhana whole.
करूया आपण सारे, देशा प्रगत बनवायचे हाय. मतदार राजा आता जागा हो, लोकशाहीचा तू धागा हाय. महापालिकेची आहे पुकार खरी, मतदान आमचा अधिकार हाय. तुझ्या मतात आहे ताकद.